यमी, हा काय करतो इकडं?
हा ना, मी इथं साफसफाई करते, तो आहे इथं माझ्या मागं मागच, जिथं जाईल तिथं मागं मागच येतोय सकाळ सकाळी. ते काय काम करायला मदत करायला येतोय तो मला, मदत करतोय तो मला. त्याला वाटतंय इथं काय भेटल मला बॉल बिल खेळायला, म्हणून बसलाय. असं करतो काम करताना पण पाठी पाठीच आहे माझ्या. आता आणलंय त्याला फिरवून, पण ते आता कसं लहान मूल कसं आपण साफसफाई करत असले तर काय नवीन भेटल का, जुनं म्हणजे जुनं भेटल का, जुनी वस्तू भेटल का काय मला खेळायला. तसा आहे तो, सगळा शोध घेतोय तो बघ आता तिकडे काय शोधतोय काय माहिती. काय जा बघ तिकडे आहे जा, त्यात बघ जा जा. हे पोरा काय शोधतोय त्याच्यात? टायगर टायगर ते खर खरे झाडं नाही आहेत, खातोय. ए अरे त्याला खरी झाडं वाटली ती. ए येड्या, ती खरोखरची झाडं नाही टायगर, प्लास्टिकची आहेत बाबू. ते बघ त्याला वाटतंय खरोखरची झाडं आहेत, खरोखरची झाडं आहेत येड्या. हा खायला लागला हिरवं हिरवं दिसलं तर. प्लास्टिकची फुलदाणी आहे ती बघ. हे कोण खातं का? ते बघ वास घेतोय त्याचं. अरे ए नो नो नो, येडा झालास, काही करतोय बधीर. चल जा तिकडे बस, बस जा जागेवर, निघ बाहेर, जा जा बाहेर, चल जा बाहेर, चल जा जा बाहेर, चल निघ. हा जा, हा गेला बाहेरच गेला. हा तिथं बसून राहा, मी काम करते. हा बस तिथं वाटावं, बस खाली बस, बसा बस तिथंच बसून राहा. कावळ्यांना टपात पाणी हे पिऊ देऊ नको अजिबात, सगळी घाण टाकतात मग ती टपामध्ये ना, आहे ना बाबली? खाली बस बस, गुड बॉय. तिथंच रक्षण करत राहा या सगळ्या टपांच्या पाण्याची, समजलं? अजिबात हलू नकोस, मी काम करते इकडं. चल का साफसफाई करून घेते मी आता. माझा टायगर बसलाय बघा, आला नाही, तिथंच बसून राहिलं बरं का. तुम्हाला परत दाखवू द्या.
हा बघा, आता मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत असंच बसून राहणार आहे तो. त्याला सांगितलंय ना तिथंच काम करत बस, सॉरी तिथेच रक्षण करत बस, तिथंच बसणार तो आता. आणि इकडं एवढ्या स्पीडने पळतोय, दे इकडं. अरे इकडं आण ना बाबा, तिला मारायचंय. हिला मारू टायगर, हिला मारू. किती दिवस आली नाहीस आता? आता किती हसते. मारू, किती दिवस आली नाही, किती दिवस आली नव्हती. मारू मारू याला. आता कशी लागते हा? ही किती दिवस आली नाही तेवढे दिवस हिला मारायचं. ही बघा वीस दिवस आली नाही, वीस दिवस, आणि हिला मी मारणार आता.
आता ती परत जाईल खाली.
जाऊ दे, नाही नाही मी मारणार.
टायगर बोलतो मारू नको, मारू नको, मारू नको माझ्या दीदीला, मारू नको.
मारू. आई माझा लोक लागला इथं. तू खा मग तिच्यावरचा मार, खा मार मग, खा मार. मारू
नका मारू, नका मारू.
मारू मारू.
अरे लागतंय.
लागतंय लागतंय.
टायगर, टायगर,
टायगर टायगर तो म्हणतो आई मी आई मी, तू बस इथं, इथं बस. उठ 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 इथून, नाही घरी नाही नाही.
टायगर,
काय माव माव, जाऊ दे तिला घरी, तिया चला. तिचं हात चावतो. अरे टायगर, आ आ लय चरबी आली. तुलाच मारते आता, तुलाच मारते आता, तुलाच मारते आता. खा मार, खा मार, खा मार. लागली जोरात, लागली जोरात लागली. चल गा, निघ निघ.
अरे टायगर, टायगर,
टायगर टायगर बिगर काय नाही. मारायला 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 मारायला
टायगर,
मारा, अजून मारा, अजून मारा, मारा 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 मार.
टायगर, टायगर.
सोड सोड, दे इकडं काठी, काठी दे, दे दे. दात दात तुटतील, सोड. ही बघा, ही किती दिवस वॉन्टेड होती घराने?
वीस दिवस.
वीस दिवस वॉन्टेड होती. आणि तुम्ही सगळे विचारत होते ना साक्षी कुठे आहे, साक्षी कुठे आहे, तर ही बघा वीस फटके द्यायचे तिला.
आई शपथ
वीस दिवस आली नाही म्हणून वीस दिवसाचे वीस फटके किती झाले?
लागतंय. काय माहित.
तुझं होतीस? कुठं गेलेलीस?
नको ग, तिचे कॉलेजचे प्रोजेक्ट होते म्हणून म्हणून.
प्रोजेक्ट होते, वीस दिवस आली नाही.
आता एक साथ लोड आल्यावरती काय करणार ती?
हा, आणि म्हणून बघ आता मी मारते. आणि हा भाव तिचा हा खात खुजली. इकडे बघ आता, इकडे बघ, नेल पॉलिश लावून बसलाय बघायला या. बघा याची नेल पॉलिश ही बघा, सेम सेम नेल पॉलिश आहे बघा, है ना, दिसते का नेल पॉलिश? हे बघा माझ्या पायाला लावत होती ना सकाळी. हे बघ राणे, पोरांनी मला लावायला सांगितले. आणि बहिणीचा हा मोठा हे करवला.
नाही, नाही.
आता बोल सर्वांसमोर, मी या पुढे कधीही खाडा करणार नाही. बोल लवकर.
माफी मागो.
मी यापुढे कधी खाडा करणार नाही, सॉरी.
हा, आणि लवकरात लवकर येत जाईल वरती,
आणि लवकरात लवकर वरती येत जाईल.
घरातील सगळी कामे करल, सगळं बोलून घे, हसायचं नाही.
घरातील सगळी कामे करेल.
हा, आणि जर नाही केली ना तर हिला मी अजून मारेल. मारू का? इकडे या, इथं बस, या, उठ उठ, या इथं बस, सीट, गुड बॉय. मारू हिला? काय तर मारायचं? मारू मारू?
टायगर.
आता काय करू सांग? घे तुझी बहीण, तिथं बस. बघ इकडं आवडे जरा.